सह्याद्री टॉप 10 न्यूज या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
प्रेक्षक हो नमस्कार, मी निर्जला, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहुयात अहिल्यानगर जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री टॉप 10 न्यूजमध्ये. अहिल्यानगर जिल्ह्यात सरकारी बँकेतील भरती घोटाळा झाल्याचा आरोप करणाऱ्या याचिकेची मुंबई उच्च न्यायालयाच्या औरंगाबाद खंडपीठाने दखल घेतली असून बँकेचे अध्यक्ष व भाजपाचे आमदार शिवाजी कर्डिले यांच्यासह सर्व संचालकांना नोटीस बजावण्याचे आदेश न्यायालयाने दिले आहे. जिल्हा सहकारी बँकेवर भाजपाचे नेतृत्व आहे. विधानसभा निवडणुकीच्या काळात बँकेत राबवलेल्या 690 जागांच्या भरती प्रक्रियेमुळे बँक आणि बँकेचे नेतृत्व आता चर्चेत आले आहे. या भरती प्रक्रियेत गैरप्रकार झाल्याचा आरोप करणारी याचिका 2 उमेदवारांनी मुंबई उच्च न्यायालयाच्या छत्रपती संभाजीनगर खंडपीठात दाखल केली. त्याची दखल घेत न्यायालयाने ही नोटीस बजावण्याचे आदेश काढले आहे. अहिल्यानगर जिल्ह्यात मंगळवारी सायंकाळी आणि रात्री अवकाळी पावसाने वादळी वाऱ्यासह जोरदार हजेरी लावली. या पावसाने कर्जत, श्रीगोंदा, अहिल्यानगर, नेवासा, राहाता, पारनेर आणि संगमनेर या तालुक्यातील अनेक गावांना तडाखा दिला. यामध्ये 25 घरांची पडझड झाली असून एक जण जखमी झालाय. तसेच 4 जनावरांचा मृत्यू झाला असून 6 गोठे जमीनदोस्त झाले आहेत. फळबागा, भाजीपाला, चारा आणि अन्य पिकांचेही मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. संगमनेर तालुक्यातील हिवरगाव पावसा येथील टोल नाक्यावर महसूलच्या महिला भरारी पथकाने मंगळवारी सकाळी 7 वाजता मोठी कारवाई करत अवैधरित्या वाळूसह सँडवॉशची वाहतूक करणारी 3 वाहने जप्त केली आहे. तहसीलदार धीरज मांजरे यांच्या मार्गदर्शनाखाली ही धडक कारवाई करण्यात आली. या कारवाईने वाळू तस्करांमध्ये खळबळ उडाली असून महसूल प्रशासन आता कारवाईसाठी रात्रंदिवस सज्ज झाले आहे. महसूलदार धीरज मांजरे यांना संगमनेर ते हिवरगाव पावसा या भागात वाळूची अवैध वाहतूक होत असल्याची गुप्त माहिती मिळाल्यानंतर त्यांनी तातडीने कारवाईचे आदेश दिले. जामखेड शहरातील आरोळे नगर येथील अनुसूचित जाती व नवबौद्ध मुलांच्या शासकीय निवासी शाळेच्या वसतिगृहातील रॅगिंग प्रकरणी शाळेच्या मुख्याध्यापिका शोभा कांबळे व भरारी अधीक्षक खंडू होगले यांना निलंबित करण्यात आले. पुणे विभागाचे समाज कल्याण आयुक्त ओम बकोरिया यांनी तसे आदेश काढलेत. दरम्यान शाळेचे शिक्षक सुभाष शितोळे यांची मुख्याध्यापकपदी तर अधीक्षक म्हणून मधुकर महानूर यांची नियुक्ती करण्यात आली आहे. याबाबत सविस्तर माहिती अशी की वसतिगृहात दिनांक 20 एप्रिलला सायंकाळी 8 वाजता तसेच दिनांक 21 रोजी दुपारी 1:45 वाजता 9वीच्या विद्यार्थ्यांकडून 8वीच्या विद्यार्थ्यांना हाताने व बेल्टच्या साहाय्याने बेदम मारहाण करण्यात आली. गेल्या 2 दिवसांपासून होत असलेल्या अवकाळी पावसाने नेवासा तालुक्यातील शेतकऱ्यांच्या केळी, बाजरी, भुईमुग आदी पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान केले. दरम्यान कृषी विभागाच्या माहितीनुसार दिनांक 20 मे रोजी झालेल्या वादळी वारा व अवकाळी पावसाने तालुक्यातील वरखेड, गिडेगाव, खामगाव, शिरसगाव, जेऊर, हैबती माका, महालक्ष्मी हिवरे, रामडोह, गोपाळपूर या 10 गावातील 52 शेतकऱ्यांचे 27.30 हेक्टर क्षेत्रावरील डाळिंब, केळी, आंबा, बाजरी या पिकांचे नुकसान झाले आहे. नेवासा तालुक्यात गेल्या आठवड्यात जोराच्या वादळ वाऱ्यासह अवकाळी पावसाने हजेरी लावली.
सह्याद्री टॉप 10 न्यूजमध्ये घेऊयात एक छोटीशी विश्रांती.
आता कडक उन्हाळ्यात राम एजन्सी घेऊन येत आहे खास थंडगार गारवा. सर्व ब्रँडेड कंपनीचे फॅन, एसी, कूलर्स, फ्रीज आणि बरेच काही. तर या उन्हाळ्यात एकदा अवश्य भेट द्या. नामांकित कंपनीचे इलेक्ट्रॉनिक वस्तूंचे नगर जिल्ह्यातील एकमेव विश्वसनीय दालन राम एजन्सी, शाखा सावेडी, नवी पेठ आणि मार्केट यार्ड.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. राहता तालुक्यातील कोऱ्हाळे येथील भांबारे मळ्यातील साठवण तलाव निळवंडेच्या पाण्याने नुकताच भरलाय. या तलावात बुधवारी दुपारी दोन सख्या बहीण भावाचा बुडून दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना घडली असून या घटनेने परिसरात हळहळ व्यक्त करण्यात येते. याबाबतचे सविस्तर वृत्त असे की मल्हारवाडी शिवारात राहत असलेल्या प्रशांत डोशी यांची मुले साहिल प्रशांत डोशी आणि दिव्या प्रशांत डोशी ही निळवंडेच्या पाण्याने भरलेल्या साठवण तलावात पाणी पाहण्यासाठी गेले असता साहिलचा पाय घसरून तो पाण्यात पडला. पाण्याचा अंदाज न आल्याने तो पाण्यात बुडू लागल्याने बहीण दिव्या हिने त्याला वाचवण्याचा प्रयत्न केला, मात्र तलावात पाण्याची खोली जास्त असल्याने दिव्या ही पाण्यात बुडू लागली आणि दोघांचाही पाण्यात बुडून दुर्दैवी मृत्यू झाला. कोपरगाव बस स्थानकावरून संगमनेरकडे जाणाऱ्या बसमध्ये आज सकाळी एक गंभीर घटना घडली आहे. बसमध्ये बसण्याच्या कारणावरून प्रवासी आणि कंडक्टर यांच्यात प्रथम धक्काबुक्की झाली आणि त्यानंतर वाद वाढत गेला आणि बाचाबाचीचं रूपांतर थेट मारहाणीत झालं. या मारहाणीत कंडक्टर यांना गंभीर दुखापत झाली असून त्यांच्या डोक्याला 5 टाके पडले आहेत. जखमी कंडक्टरला तातडीने रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आलं आहे. या प्रकरणी कोपरगाव शहर पोलीस ठाण्यात संबंधित प्रवासी विरुद्ध सरकारी कामात अडथळा आणि सरकारी कर्मचाऱ्याला मारहाण केल्याच्या आरोपाखाली गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याचबरोबर प्रवासी यांनी देखील कंडक्टर यांच्या विरुद्ध गुन्हा दाखल केलाय. सदर प्रकरणाबाबत पोलीस अधिक तपास करत आहेत.
गाडी त्यांच्या मुलाच्या पायावर आहे ना, कोणातरी प्रवाशाचा पाय पडला. त्यांचा वादविवाद चालू होता. मी त्यावेळेस गाडीत घुसलो, गाडी भरली होती, निघायची तयारी केली, गाडीत घुसलो. त्यांचा वाद, ते म्हणे मला उतरायचं, बेल मारली, गाडी थांबली. गाडी थांबली, ते परत माग गेले त्या प्रवाशाबरोबर. म्हणलं, तुमचं काय चालू आहे, वाद घालताय तुम्ही, खाली तुमचं काय असेल ते मिटून घ्या, ते दोघंही खाली उतरून वाद तुमचा क्लिअर करून घ्या. मग त्या उतर म्हणल्या त्या गोष्टीचा राग आला आणि तिने मला मारहाण.
कुठं झाली ही घटना?
कोपरगाव बस स्थानकावरच.
आपली गाडी कुठून कुठे चालली?
गाडी कोपरगाव ते संगमनेर.
प्रवासी कुठून प्रवास करत होते?
इथूनच गाडी सुरुवातच इथून झाली, कोपरगाव ते संगमनेर अशी गाडी निघाली होती. ते त्यांच्या मिसेस कोणाचे नातेवाईक होते त्यांना सोडायला आले होते. त्यांचं काहीतरी ते मुलाच्या पाय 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 पडला म्हणून काहीतरी वाद झाला होता.
नगर तालुक्यातील चिचोंडी पाटील येथे संजय गांधी निराधार अनुदान योजना, श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजना तसेच केंद्र पुरस्कृत इंदिरा गांधी राष्ट्रीय वृद्धापकाळ, विधवा आणि दिव्यांग निवृत्ती वेतन योजनांच्या लाभार्थ्यांना गेल्या 3 ते 4 महिन्यांपासून अनुदान मिळण्यास अडचणी येत आहेत. डिसेंबर 2024 पासून या योजनांचे अनुदान DBT पोर्टलद्वारे थेट लाभार्थ्यांच्या बँक खात्यात जमा होण्यास सुरुवात झाली आहे. मात्र आधार कार्ड अपडेट नसणे, बँक खात्याशी मोबाईल क्रमांक जोडलेला नसणे तसेच तांत्रिक त्रुटींमुळे हजारो लाभार्थी अनुदानापासून वंचित राहिले आहेत. श्रीगोंदा तालुक्यातील शेतकऱ्यांना मे 2025 मध्ये आलेल्या पूर्वमोसमी पावसाने मोठा दिलासा मिळालाय. पाण्याच्या कमतरतेमुळे करपू लागलेली ऊस आणि फळबागांनाही या पावसाने नवसंजीवनी दिली आहे. तालुक्यातील 11 महसूल मंडळांमध्ये सरासरी 117 मिलीमीटर पाऊस नोंदविला गेला असून केळगाव मंडळात सर्वाधिक तर लोणी व्यंकनाथ मंडळात सर्वात कमी पाऊस झालाय. खरीप हंगामाच्या तोंडावर पडलेला हा पाऊस शेतकऱ्यांसाठी तारणहार ठरलेला असला तरी काही ठिकाणी वादळी वाऱ्यासह पावसामुळे कांदा आणि उन्हाळी भाजीपाला आणि आंबा पिकाचं किरकोळ नुकसान झालंय. अहिल्यानगर जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी आशिष येरेकर यांची पदोन्नतीसह अमरावती जिल्ह्याच्या जिल्हाधिकारीपदी बदली झाली आहे. त्यांच्या जागी पुणे येथील जमाबंदी विभागाचे अतिरिक्त आयुक्त आणि भूमी अभिलेखचे अतिरिक्त संचालक आनंद भंडारी यांचे अहिल्यानगर जिल्हा परिषदेच्या CEO पदी नियुक्ती झाली आहे. राज्य शासनाने बुधवारी 8 IAS अधिकाऱ्यांच्या बदलीचे आदेश जारी केले, ज्यामध्ये येरेकर यांच्या बदलीचा समावेश आहे. सह्याद्री टॉप 10 न्यूजमध्ये इथेच थांबतोय. मात्र तुम्ही पाहत राहा news 24 Sahyadri.
Sahyadri top 10 news या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.